मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं Odh gavachi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सूरज खूप दिवसाने स्वागत करतो. तर मित्रांनो, गावी आल्यावरती नदीवर पोहायला जायला एक मज्जा काही वेगळीच असते. आपली बाऊ नदी आहे तिकडे, तर आपण सुद्धा चाललो होतो गावी आल्यावरती. मुंबईवरून गावी आल्यावरती आपण नक्की एकदा जातो. मी थोडा पुढे आलो होतो, आपली वाडीतली मुलं वगैरे मागून येत आहेत, तर आल्यावरती दिसतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये, आपल्या दिसतीलच, कारण त्यांच्यासोबत मी आलो आहे.
समजलं? वरती कपडे काढूया वरच्या बाजूकडे, इथं येऊया, इथून वरती जाऊया असं म्हणतोय. चल, ते कोण आले रे? ते काय बाजूला होते. हाताला पल्ला.
टूप देते.
मला मुळे दे ना दोन काढून, दोन तीन. तुझे टाकतो डायरेक्ट. मुळे काढ ना एक दोन. अबे हे किती आणला बघ, त्यांना फोडून त्यांचे लावणार आत्मगायांना. तुझ्या चल जरा इथं जाऊन येऊया. चल इथं घरी टाकून यावं लगेच. अरे मी आला मेल्या.
श्वासच नाही कोणतं आहे.
खरंच मुळे आहेत वाटतं हे बघ. अरे दाबो ये दाबो किती काढतोय जबरदस्त. हे बघ
भारी हो भारी आहे टुपटनं.
हे चल या वरती जाऊन येतो जरा. चल इथं जाऊन ह्याला सांगतोय तुला. पिशवी देऊ का तुम्हाला मुळ्याला?
पिशवी आणलीस ना?
पिशवी आणली एक. किती आणलेस?
दुसरं पिशवी दे की मग ताई. तिथली घरी काढायला पिशवी तिकडं.
चल ये.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे काहीतरी नवीन ट्राय करणार आहोत. सहसा पावसाळ्यातून गऱ्या लावतात, पण आम्ही ते आता असं ठरवलं आहे की जे आता मुळे काढलेत ना त्यांना फोडून त्याच्यामध्ये आतमध्ये जो मांस असतं, मुळा असतो, तो आम्ही गरीला लावणार आहोत, म्हणजे घडाला. जर कुठचा मासा असला तर खाऊन तो अडकावा म्हणून, तर लावूया त्याला.
लावायला लागतं रे, आहे की नाही?
हे बघा इकडे मुळा फोडला होता, ते मांस असं लावून फक्त आपण गऱ्या टाकून देऊया दोन तीन आणि नंतर मग शेवटला बघूया काय मिळतंय का.
पावसाळ्यातून काढून लवकर काढायचं त्याला काय बोलतात माहिती आहे? कालवं बोलतात. माहिती आहे?
सहसा असं उन्हाळ्याच्या सीझनला कोण गऱ्या टाकत नाहीत, आम्ही पहिल्यांदाच नवीन ट्राय करतोय काहीतरी.
कालवं बोलतात, कालवं.
तर बघू, टाकून तर ठेवूया आपण.
दिसते काय?
दिसतंय.
मिळालं.
लागल का तुला वाटतंय लागल?
तर मित्रांनो गऱ्या टाकून ठेवल्यात. ते एक गऱ्या टाकायला टेक्निक पण लागते आणि मासे लागायला, मासे भेटायला नशीब पण लागतं. तर आपण असेच उन्हाळ्यामध्ये पहिल्यांदाच आपण काहीतरी ट्राय केलं आहे. तर तिकडे लावून ठेवल्यात गऱ्यात, दोन तीन टाकून ठेवल्यात. बघूया काय असेल तर लागेल सुद्धा, आपल्या नशिबात असेल तर. तर आपण सुद्धा आता इकडे आंघोळ करणार आहोत आणि मुळे काढणार आहोत, शिंपले. तर आपण पण नदीमध्ये उडी टाकूया आणि शिंपले काढायला सुरुवात करूया. चला.
आठव की.
दोन ए दोन तास काय बाहेर येऊ नकोस. आम्ही तो बशी आम्ही तो बशी. हे बघ, सोबत तीन.
किती आणले? सिरियसली आणले तीन.
लागलं पण लय जोरदार. थांब थांब थांब.
तुझ्या लागली का माझ्या?
मुळेच मुळे, खजाना आहे, खजाना आहे इथं.
मोठं खण आहे खण.
खण आहे खण. हे बघ, हे बघ किती आहेत.
जाम आणले. अरे पल्ला वाटतंय नाही.
बघ बरोबर आहे. आता कुठे गेला? अरे किती आणले साहेब? मुळ्यांची जत्रा आज, मुळ्यांची जत्रा.
चार पाच सात
जा ठेव लवकर,
सात रे. ठेव आता लवकर.
जबरदस्त.
पडला एक.
बाव नदीत मुळेच लय. बघ किती आहे. आता कट कर.
चालतंय. तर मित्रांनो, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं झाली आणि आम्ही एवढे मुळे काढले एक पंधरा वीस मिनटामध्ये, म्हणजे भरपूर काढून काढून कंटाळा आला, एवढे मुळे काढले. आणि आता पोरांच्या मनात एक वेगळीच आयडिया निर्माण झाली, एक वेगळीच आयडिया सुचले त्यांना घसरगुंडी खेळायची. आता इकडून पाणी घेऊन जात आहेत वरती, तिकडे ओततायत आणि तिकडून घसरगुंडी खेळत आहेत. जसं आमची पण, मला पण थोडी आठवण आली आमच्या लहानपणीची, आम्ही पण असंच करायचो, घसरगुंडी करायचो, मातीमध्ये लोळायचो, मग येऊन परत पाण्यात उड्या टाकायचो. आम्ही दिवसभर पहिले शाळेमध्ये असताना पूर्ण दिवसभर नदीवरतीच असायचो, म्हणजे शाळा सुटली की नदीवरती चला. तर थोडे दिवस आठवले लगेच. तर बघू हे पण मजा करतायत ते बघूया आपण, ह्यांच्यात पण मजा करून आपला आनंद व्यक्त करूया.
प्लेन केला त्याच्या पॅन्टीत.
ये धनु, ये लवकर. पाणी लवकर जाणार खाली लगेच जातो. आता चेंज, आता चेंज.
मी पण येणार, मी पण येणार, बघतो एकदा.
हा तू गावठी वाटतोय.
मी लय जोरात पडलो. अरे तिथं टर्न ह्या झाला रे, बाहेर बाहेर यायला होतंय.
अजून कुठं आहे पाणी डबड? पाण्या डब
तो पाठी तिथं आहे.
<laughs> मेलं मेलं.
आपटलो, आपट आपटलो यार.
दे आता डबडे दे तिथे. दे डबडे टाक तोपर्यंत मी भरतो.
अरे इथं जरा इथं इथं पाणी पाणी.
टर्न आहे टर्न.
हे त्या माशाला या गालसात ठेव.
होय होय, काय मरणार आता मासा आपल्याला काय मेलीलाच पाहिजे.
प्रशांत असा होय.
लय माहिती आहे वरती.
माझ्या सोन्याची खाण.
काय कपडे केला नाही
खतरनाक रे.
हे त्या पिशवीत काय नाही ना.
पाणी बचाव, पाणी उडाव, पाणी.
चिड्डी फाटल्याचा इलाज आहे आपल्याकडे, न फाटण्याचा.
जा लवकर, जा लवकर. अबो मेला. मोये मोये
इथं मला काटे देव काटे म्हणते.
मोये मोये.
हो, तिथे तिथे तिथे.
पिशवी सगळं ते
इथं काटे देव.
आलंय लांब आला बघ. आता लांब येत ते.
अजून पाणी घ्या, अजून हे पिशवी देते.
मेला मेला. हे उचल उचल हे. आता लय लांब येत आहेत. टाकू नको, टाकू नको, टाकू नको. त्याला काढला.
तर मित्रांनो यांची मस्ती धम्माल करून झाले आणि आता आम्ही निघायची तयारी करतोय. आंघोळ वगैरे करून झाले व्यवस्थित. आणि आपला सुजलवरती आपण ज्या गऱ्या लावल्या होत्या त्या काढण्यासाठी केल्या आहे. बघूया काय मासा मिळतोय काय, येईल तो आता.
आई शपथ बघ ना, जबरदस्त
कडक रे.
आई जो बघ केवढा आहे दादी न्या इकडं बघ.
मारलाच वाटत.
मग काय,
दाखव, घरीला भेटला.
मग
आई शपथ जबरदस्त रे. कुठल्या घरीला आणलास?
इथं वर लावली होती.
किती खुश आहे बघ, खुश बघ किती आहे. आज पहिल्यांदा एवढा मोठा भेटला.
दाखव बघूया. जबरदस्त.
आई
हा बघ,
साईज दाखव ना हातावर.
फायनली एवढा मोठा मासा पकडलेला आहे.
तुझ्या हाताने दाखव, तुझ्या हाताला दाखव की असा. आई शपथ जबरदस्त रे. केवढा पाय. घरी काढ, घरी काढ.
देवा शपथ काढता येत नाही.
मग आता माझं मुलं दाखव.
जिवंत आहे अजून, मारलाच म्हणून नाही तर अजून तडपडत असता. तुला झेपला नसेल. <laughs> हा मजबूत भेटला रे. चावल काय?
खतरनाक.
असा पकड धर, फोटो काढतो तुझा.
शेपटी पकड वर.
शेपटी पकड, फोटो काढतो तुझा.
सुटला हात ते सुट्टी.
नाही पकड, अरे पकड,
शेपटा मारील.
काय पकडू?
अरे
बोट घालायच्या मध्ये शेकरामध्ये
शेकऱ्यामध्ये
हा असा पकड,
टाक बोटे, आता रस्ता पकड.
हा असा पकड.
नाही सांगते.
चावला चावल.
वेदुगत आमच्या घर वेदुगत.
भेटला. चला जाऊया.
तर मित्रांनो आपले आंघोळ करून झाले, मुळे पण काढून झालेत आणि एक मासासुद्धा भेटला आपल्याला गरीला. तर हा मस्त मजा आली, जरा चा बरं वाटलं नदीवरती आंघोळ करून आणि पोरांची मस्ती वगैरे, जरा जुने दिवससुद्धा आठवले. आपण सुद्धा अशीच मजा करायचो पहिला जेव्हा शाळेत होतो तेव्हा. तर थोडे जुने दिवससुद्धा आठवले आणि आता आम्ही चाललो होतो घरी. घरी जाऊन आपल्या आजीची रिॲक्शन काय असणार आहे ते बघूया मासे आणि मुळे बघितल्यावर.
त्यात बघ पिशवीत काय आणलंय
चला
काय आणलं घेतलंच बाय आल्यापासून दम
बघ, बघ तरी आता.
बघ केवढा बघ मोठा मासा आहे.
अरे बघ तरी
दम. कसं गावलं बन बा मुलं ये
कसे गावले म्हणजे हातात
त्या मासा बघ, त्या वरती काढ हा बघ, हा हा.
बाय हे केवढा गाव, कुठं गावला आहे बाबा? कसा गावला, कसा गावला पण ग गरीन काय
इथं जांभळीत पकडला घरी.
घरी लागला.
मग मग.
बाय माझे.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपला ओढ गावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.